हल्ली काही तरुण थेट टेलिग्रामवर त्यांना हवे असलेले मूव्हीज पाहतात. अर्थात ते चुकीचं आहे, त्याला सभ्य भाषेत पायरसी म्हणतात. पण फ्रीमध्ये पाहायला मिळतंय, मग त्यात चुकीचं काय, असा अनेकांचा दृष्टिकोन असतो. पण आज आपण ज्या नायकाविषयी बोलणार आहोत त्याला त्याच्या लहानपणी फिल्म्स पाहायची तुमच्यासारखीच आवड होती. पण आता त्यांच्या वेळी मुळात स्मार्टफोनच नव्हता आणि थिएटरला जाऊन तिकीट काढून पाहायची परिस्थितीही नव्हती. पण त्यांनी हार मानली नाही. मग त्यांनी काय केलं, तर त्यांच्या आसपासच्या प्रोजेक्शनिस्टची ओळख काढली आणि सरळ प्रोजेक्टर खिडकीतून फिल्म्स पाहायला सुरुवात केली. आता कोण होते हे नायक, तर MANTHAN करते shyam benegal. कसा होता त्यांचा चित्रपटांचा प्रवास, चला पाहूया चित्रलेखच्या आजच्या भागात. नमस्कार, मी साक्षी शिंत्रे. Chandrakor फिल्म्स प्रस्तुत चित्रलेख या सिरीजमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत shyam benegal यांच्याविषयी. shyam benegal हे भारतीय चित्रपट दिग्दर्शक, निर्माता, लेखक आणि पटकथा लेखक होते. त्यांचा चित्रपट प्रवास भारतीय सिनेमा क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण आणि प्रतिष्ठित भाग मानला जातो. त्यांचे बालपण सिकंदराबादमधील त्रिमुलगेरी या छावणीत गेले. त्यांचे वडील श्रीधर बेनेगल हे फोटोग्राफर होते, ज्यामुळे त्यांना सुरुवातीच्या काळातच व्हिज्युअल कलांच्या जगाशी ओळख झाली. त्यांनी हैदराबादमध्ये उस्मानिया विद्यापीठातून शिक्षण घेतलं, जिथे त्यांनी इकॉनॉमिक्समध्ये मास्टर्स डिग्री मिळवली. नंतर त्यांनी सामाजिक संदेश देणारे अनेक चित्रपट बनवले, पण त्यांनी कधीही माध्यमाच्या कलात्मकतेला त्यांच्या चित्रपटांत ओझं होऊ दिलं नाही. चित्रपट निर्मितीमध्ये उतरण्यापूर्वी बेनेगल यांनी ॲडव्हर्टाइजमेंट बिझनेसमधून त्यांच्या व्यावसायिक कारकिर्दीची सुरुवात केली. 1959मध्ये त्यांनी मुंबईतील लिंटास या जाहिरात एजन्सीमध्ये कॉपीरायटर म्हणून काम केलं. त्यानंतर तिथे ते क्रिएटिव्ह हेड बनले. जाहिरातींमध्ये काम करताना बेनेगल यांनी 900हून अधिक डॉक्युमेंटरीज आणि जाहिराती दिग्दर्शित केल्या, ज्यामुळे त्यांचे व्हिज्युअल स्टोरी टेलिंग कौशल्य वाढले. त्यांनी पवित्र गंगा नदीबद्दलची पहिली डॉक्युमेंटरी घेर बेथा गंगा 1962मध्ये गुजराती भाषेत चित्रित केली. बेनेगल यांचा पहिला चित्रपट Ankur हा 1973 मधला होता. हा ग्रामीण भारतातील कठोर जातीव्यवस्था आणि गुंतागुंतीचा शोध लावतो. हा चित्रपट एका तरुणाच्या खेड्यातल्या परिस्थितीत शक्ती, प्रेम आणि अत्याचाराच्या अनुभवाची कहाणी सांगतो. अंकुरची समीक्षकांनी प्रशंसा केली आणि त्याने बेनेगल यांच्या चित्रपट निर्मिती शैलीचा पायाही रचला. बेनेगल यांच्या सर्वात उल्लेखनीय कामगिरीपैकी एक म्हणजे MANTHAN. मंथनला गुजरातमधील 5000 दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांच्या सहकारी संस्थेला निधी दिला होता. हा चित्रपट सहकारी दूध चळवळीभोवती फिरतो आणि ग्रामीण शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणावर प्रकाश टाकतो. भूमिका चित्रपटामधील पात्रांसारख्या पात्रांद्वारे बेनेगल यांनी महिलांचे मानसिक आणि सामाजिक संघर्ष दाखवले. त्यांना मजबूत तरीही संघर्षग्रस्त व्यक्ती म्हणून चित्रित केले. MANTHAN आणि Ankur सामूहिक प्रयत्न आणि तळागाळातील चळवळी, सामाजिक बदल आणि सक्षमीकरण कसे घडवून आणू शकतात यावर प्रकाश टाकतात. Ankur आणि निशानसारख्या चित्रपटांना समीक्षकांनी दिलेल्या कौतुकाशिवाय बॉक्स ऑफिसवर तुलनेने यश मिळाले नाही. तरीही चित्रपटात बेनेगल वास्तववादाच्या कार्यासाठी प्रामाणिक राहिले. चित्रपटांशिवाय त्यांनी यात्रा आणि भारत एक खोज यांसारख्या DD सिरीजमध्ये सुद्धा योगदान दिले. 1976मध्ये पद्मश्री, 1991मध्ये पद्मभूषण आणि 2005मध्ये दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित केले. बेनेगल यांना मामो 1994, सरदारी बेगम 1996 आणि झुबेदा 2001 यांसारख्या चित्रपटांसाठी अनेक वेळा सर्वोत्कृष्ट वैशिष्ट्यपूर्ण चित्रपट श्रेणीही मिळाली. त्यांना एकूण 18 राष्ट्रीय पुरस्कार मिळाले. त्यांना जुनून 1978साठी सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. त्याचप्रमाणे 2018मध्ये चित्रपट उद्योगातील त्यांच्या दशकाच्या कार्यांची दखल घेऊन व्ही. शांताराम जीवनगौरव पुरस्कारही त्यांना देण्यात आला. त्यांचे चित्रपट इंडियन न्यू वेव्हचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि जगभरातील चित्रपट निर्माते आणि चित्रपटप्रेमी त्यांचा अभ्यास करतात. त्यांच्या या योगदानाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही त्यांचे कोणकोणते चित्रपट पाहिलेत? सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच कंटेंटसाठी आपल्या चंद्रकोर फिल्म्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला जर आमच्यासोबत कोलॅब करायचं असेल तर आपल्या chandrakorfilms.in या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.